इतके भावविभोर करणारे काही प्रसंग आहे महाभारतामधले की आपण म्हणतो की आपलं जीवन खूप दरिद्री आहे, गाणं आहे, आपल्या जीवनाला लय वैताग लागला, साडेसाती लागली आपल्या. पण काही काहींचे महाभारतामधले अशी काही पात्र झालेली दादा की ती पात्र इतकी सुंदर आहेत. कर्णाला जन्मजात कवच कुंडल प्राप्त झाली होती. जन्मजात कानामध्ये कुंडल होती आणि कवच पूर्णपणे छातीला भरलेलं होतं. त्या आईला बिचारीला देवतांकडून वर भेटला होता कुंती मातेला की इंद्राने, सूर्याने आणि वायूने तीन असे वर दिले होते. सूर्यापासून कर्ण जन्माला आला, इंद्रापासून अर्जुन जन्माला आला आणि वायूपासून भीम जन्माला आला. आणि यमाने एक वर दिला होता, त्याच्यापासून धर्मराज जन्माला आला. असे चार वर दिले होते. तर तिला असं सांगितलं होतं की बाबा तुला हे वर भेटतील, तू तुझ्या प्रसंगामध्ये प्राप्त कर, पण त्याही पेक्षा जर तू पुत्र प्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी जर या वराचा वापर केला तर खूप उत्तम संतान तुला प्राप्त होईल. पोरगीशी होती, 16-17 वर्षाची पोरगी असेल ती कोणती, पृथा म्हटलेली तिला, पृथा राजाची पुत्री म्हणून ती पृथा. पण कुंती भोज राजाकडे प्राप्त झाली म्हणून ती कुंती. ती पण मोठी कहाणी आहे. मी स्वयंवरावरून तुम्हाला पात्राची गोष्ट सांगतो. तर त्या कुंतीला पुत्र प्राप्त झाला होता, पण ती 16-17 वर्षाची पोरगी आणि तिला ते मंत्र प्राप्त झाले. आणि मंत्र प्राप्त झाल्यानंतर एखाद्या लहान पोराला जशी खेळणी प्राप्त होते आणि ती प्राप्त झाल्यानंतर ते नाही का त्याला उत्सुकता असते की हिला कधी तोडल फोडल, इकडून तिकडून बघल, असं तसं. तसं त्या कुंतीच्या मनामध्ये आलं की इतके सुंदर जर आपल्याला सूर्याकडून, याच्याकडून, देवतांकडून वर प्राप्त झाले, आपण या वराला आजमावून बघायला काय अडचण आहे. म्हणून तो तिला तो सूर्याचा जो पहिला मंत्र दिला होता तो मंत्र तिला म्हटला. आणि म्हटल्यानंतर महिन्याभरात तिला गर्भावस्था झाली आणि कर्ण जन्माला आला 9 महिने. आता 9 महिन्याने ते पोरग जन्माला आलं, इतकं सुंदर तेजस्वी तळपणार पोरग जन्माला आलं. पूर्ण तिनं ते तिच्या आयुष्यामध्ये ते बघितलं नव्हतं, पण ती घाबरली. घाबरली कशामुळं? कारण विवाहित नव्हती. विवाहित नसल्यामुळं घाबरली. घाबरल्यामुळं तिनं गपचीप ते पोरग घेतलं, कारण त्यावेळेस ती राजाचीच पोरगी असल्या कारणानं गपचीप ते पोरग घेतलं, पेटीमध्ये टाकलं, त्या पेटीमध्ये खूप असं द्रव्य ठेवलं आणि सरस्वती नदीमध्ये, गंगे नदीमध्ये सोडून दिलं, गंगा नदीमध्ये सोडून दिलं. आणि सोडून दिल्यानंतर झाली अशी गोष्ट, रात्री संध्याकाळच्या वेळेला सोडलं होतं, ती पेटी चालत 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 वाहत वाहत एका किनाऱ्यावरती गेली. कौरवांच्या राज्यामध्ये एक रथ चालवणारा सारथी, त्याचं नाव अधिरथ नाव आहे त्याचं. तर त्या व्यक्तीला ती पेटी प्राप्त झाली. त्यांनी सकाळी सूर्योदयाच्या प्रकाशामध्ये बघितलं, चमचमणारी पेटी आहे. उत्सुकतेने ती पेटी उचकली, नवजात बालक आणि पैसे त्याच्यामध्ये सापडले. आणि त्यांनी अधिरथानी आणि राधाईनं ते पोरग सांभाळलं, कर्ण म्हणून त्याला मोठं केलं. आणि मग त्याच कर्णाचा मी तुम्हाला स्वयंवरावरून प्रसंग सांगतोय की दुर्योधनाचं आमंत्रण आलं की दुर्योधना, द्रौपदीचं स्वयंवर आहे, जी याज्ञसेनी आहे, द्रुपद राजाची पुत्री आहे, यज्ञामधून प्रकट झालेली आहे, तिचं स्वयंवर आहे, चल. कर्ण म्हटला, अरे माझं कुळ उत्तम नाहीये, माझा पुरुषार्थ जरी मोठा असेल पण कुळ उत्तम नसल्या कारणानं ती कदाचित मला अंगीकार करणार नाही. पण दुर्योधन म्हटला, अरे तू माझा मित्र आहेस आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुझा पराक्रम सर्व मान्य आहे, जगाला ठाऊक आहे तुझा पराक्रम एवढा मोठा आहे, तुझ्या पराक्रमाला ती भाळल. कर्ण गेला, सगळ्या प्रजेमध्ये बसला, राजे महाराजे, ते द्रुपद राजाचं महाल सगळा भरलेला आहे, समोर सगळी गर्दी झालेली आहे. आणि अशा गर्दीमध्ये कर्णाचं एका ठिकाणी आसन लावलेलं होतं, दुर्योधनाचं लावलेलं होतं, बरेचसे सगळे माणसं बसले होते. आणि बसलेल्या असल्या कारणानं प्रत्येक राजा यायचा, त्या धनुष्याला उचलायचा. आणि तो पणही भयंकर ठेवला होता बाबा. तो पण असा होता, मासा होता तो उलटा असा लावलेला, आणि खाली एक पात्र होतं, त्या पात्रामध्ये बघून त्या माशाच्या डोळ्याचा छेद करायचा होता. हे सर्वांगीण विद्या प्राप्त झालेल्या पुरुषाचंच काम आहे. आपल्याला फ्रीमध्ये बायका मिळालेल्या आहे, वरून आपण त्यांचेच हुंडे घेऊन आलेले. पूर्वीच्या काळी तसं नव्हतं, हुंडा बिंडा ते भाग नंतरचा असायचा, तिथं भेटायचं. पण सुरुवातीला तुम्ही पराक्रमी आहात का नाही हे दाखवणं गरजेचं असायचं. आता तसं काही नाहीये, तुमचं घर आहे का, दार आहे का, जमीन आहे का, बस. मग तो दारुड्या असो, कसाही असो, बेवडा असो, त्याला बायको मिळून जाते. 6 महिन्यांनी ती रिटर्न काय येणं व्हायना, पण आजच्या संबंधाच्या गोष्टी अशा झालेल्या आहेत. ही शूद्र अवस्था आहे दादा. आपल्या लेकीला जर आपण जावई जर दारुडा मिळाला तर आपण किती दुःखी होतो याचा विचार करा. किती दुःखी हो, आपल्याला किती त्रास होईल. पण आपल्याच घरी आलेल्या सुनेचा मुलगा म्हणजे नवरा जर दारू पित असेल तर तिच्या आई वडिलांना किंवा तिच्या मनालाही काय वाटत असेल. आपण ह्या व्यवस्था सुधारायला तयारच नाहीये. या व्यवस्थांवरती कधीतरी प्रकाश टाकला पाहिजे. आपण आता चला सगळे निर्व्यसनी माणसं किंवा धार्मिक याच्यामधले माणसं म्हणून ठीक आहे, आपल्या घरी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण आपल्या परिसरात असतील, इकडं तिकडं असतील तर आपण कुठंतरी समाज प्रबोधन केलं पाहिजे. असो, कर्ण बसलेला आहे, सगळे लोक बसलेले आणि मस्तपैकी आता सगळ्या राजांची परीक्षा चालली आहे. कोणी जवळ जायचं, कोणी धनुष्यबाण उचलायचं, त्याला उचलत नव्हता. कोणाला उचलायचं तर ते धनुष्याचा प्रत्यंचा म्हणजे दोरी जी असायची ती उचलत ओढत नव्हती. काहींनी ओढली, म्हणजे ते कसं होतं धनुष्यबाण, पूर्ण धनुष्य तसं असायचं पण त्याची दोरी सोडलेली असायची. मग ती दोरी खालून अशी वरती ओढायची आणि वरच्या टोकाला लावायची.
ती दोरी आखूडच असायची, ती दोरी काही पूर्ण पॅक करण्यासाठी नसायची, पण तिचं एक विशिष्ट अंतर असायचं आणि ती ताणून त्याला वरून असा वाकवायचा. आता तो धनुष्य म्हणजे ते धनुष्य म्हणजे असे काही काडीमुडीचे धनुष्य नव्हते. तुमचं ते एक जुनं जुनं एक अवजार आहे, आता मला त्याचं नाव आठवत नाही, त्याचा आकार धनुष्याकार, त्याला काय म्हणतात बघा, तेवढं जाड लाकूड त्या धनुष्याचं असायचं. ते जे लाकूड राहत ना कमीत कमी त्याच्यावरती माणूस, तेवढा जाड धनुष्य असायचा आणि त्या तेवढ्या पुरुषभर जाड धनुष्याला वाकवायचं आणि त्याला दोरी बांधायची. म्हणजे अर्जुनाच्या गांडीव धनुष्याने ज्यावेळेस त्याने दोरी ओढली त्यावेळेस अक्षरशः म्हणतात तेवढ्या किलोमीटर 2 किलोमीटरच्या 2 किलोमीटरच्या परिसरामध्ये त्या आवाजाने पशुपक्षी पाखरं सुद्धा भयभीत झाले होते. काय आवाज असेल त्या दोरीचा, जशी एखादा तो विना असतो, विण्याची तार छेडल्यानंतर जसा आवाज निघतो तसा त्या दोरीतून भयंकर असा ध्वनी निघायचा. पण कोणाही राजाला ते प्रत्यंचा लावता येणार लावता येणार लावता येणार. सगळ्यात शेवटी मग दुर्योधन म्हटला की कर्णा, सगळे हसत होते, कर्णाला म्हटले की कर्णा तू उठला पाहिजे, आणि उठला तरच खऱ्या अर्थानं प्रत्यंचा लावल्या जाईल, दोरी बांधल्या जाईल, तुझंच काम आहे, जा आज खऱ्या अर्थानं याज्ञसेनी तुझी आहे, घेऊन ये. पण इतका संयमित असा माणूस होऊन गेला, हा पोरगा होऊन गेला. महाभारताचा सर्वश्रेष्ठ राजकुमार आहे, पण कपाळी लिहिलेलं भाग्य आई कुणाच्यानीच बदलल्या जात नाही, कुणाच्यानीच बदलल्या जात नाही. कुंती सांगते कृष्णाला, कर्ण रे पांडव हा पहिला. कृष्णाला वारंवार सांगायची कुंती की माझ्या कर्णाला जीव लावत जा, त्याला त्याची आई माहिती नाही, बाप माहिती नाही, अर्जुनावरती, धर्मराजावरती, भीमावरती तुझी नजर आहे, तुझं छत्र आहे, पण कर्ण कसा राहत असेल? अरे एवढ्या उच्च कुळामध्ये जन्माला येऊन सुद्धा ज्याला सूत कुळ लागलं, कोळ्याचं कुळ लागलं किंवा सारथ्याचं कुळ लागलं, माझ्यासारखी अभागी आई मीच आहे, कर्णासारखा अभागी पुत्र सुद्धा कर्णाच. कर्ण ज्यावेळेस घरातून निघाला ना दादा, निघाताना त्याची पत्नी ऋषाली, ऋषिकेश नावाचा पुत्र आहे, ऋषिकेतू नावाचे पुत्र आहे, 3 मुलं आहेत. आणि निघाल्यानंतर ती पत्नी त्याला म्हणते, तुम्ही इतके पुरुषार्थी आहात की तुम्ही येताना राजकन्या सोबत घेऊन या. तिला सवत नव्हती, तिला सवती मत्सर नव्हता जागृत झाला. ती म्हटली की तुम्ही तुमचा पुरुषार्थ गाजवल्याशिवाय रिटर्न येऊ नका, वापस येऊ नका. कर्ण गेला, दुर्योधनाने म्हटलं कर्ण तुझी बारी आहे, उठ आता. उठला कर्ण. गेल्यानंतर त्यांनी प्रथमतः देवतेचं स्मरण केलं, देवाचं इष्टदेवाचं स्मरण केलं, आई वडिलाचं स्मरण केलं, आपल्या कुळाचं स्मरण केलं आणि त्या प्रत्यंचा लावायला गेला. त्या धनुष्यावरती लावणार, एका क्षणामध्ये त्यांनी ते धनुष्य उचललं, प्रत्यंचा लावली, मागं ओढली, टणत्कार झाला. पण तेवढ्यात तिकडं त्या पडद्याच्या आड गवाक्षातून जी द्रौपदी बसलेली होती ती कडाडली, सूत पुत्रांच्या घरी जायला मी काही रस्त्यावरची बाई नाही. या द्रौपदीच्या दोन चुका महाभारतातल्या खूप भयंकर आहे.
दोन चुका, दुसरी एक चूक आहे, पण पहिली चूक हीच आहे की तिना कर्णाला एका क्षणामध्ये पाणी पाणी करून टाकलं. सुतपुत्राला वरणारी मी बाजारातली स्त्री नव्हे, अशा कर्णाने 10 कर्णांनी जरी असे प्रत्यंच जोडले, बाण ओढले, पण मी त्याला वरणार नाही. तिकडून पटकन कोणीतरी उठलं आणि उठल्यानंतर, अरे तो अंगदेशाचा राजा आहे. दुर्योधनच उठला कदाचित. अंगदेशाचा राजा आहे तो, सुतपुत्र जरी असला पण राजा आहे ना शेवटी, राजाच्या घरीच राणी जाऊ शकते, तुझं भाग्य उजळत जा त्याच्यासोबत. द्रौपदीचा चेहरा लाल झाला होता, डोळे मोठे झाले होते आणि ओठ थरथरत होते. अशा थरथर त्या ओठांनी ताता म्हटली की पिताजी, जर याच्यासोबत मला लग्न करायचं असेल तर या क्षणी मी आत्महत्या करायला तयार आहे. कर्ण बघत होता, आतापर्यंत 100 वीर योद्धे येऊन गेले होते, पण त्याच्यावरती बाणाला त्या दोरीला कोणीही बांधू शकलं नव्हतं. पण कर्णाने ती गोष्ट बांधली, पण कर्णाचं कुळ तिथं आडवं आलं आणि कुळ आडवं आल्या कारणानं द्रौपदीनं एवढ्या भर सभेमध्ये त्याचा अपमान केला. बरं, दुसरी गोष्ट अशी महत्वाची की कर्णाची ताकद नव्हती का? होती, खूप जबरदस्त ताकद होती त्या योद्ध्यामध्ये, की त्या क्षणी तो द्रुपदाला हरवून, त्या क्षणी त्या सगळ्या प्रजेला हरवून द्रौपदीचं हरण करू शकला असता. ज्या पद्धतीनं कृष्ण महाराजांनी रुक्मिणीचं हरण केलं त्या पद्धतीनं कर्णाने तिचं हरण केलं असतं. त्या क्षणी दुर्योधन म्हटला सुद्धा होता, पण कर्ण म्हटला, एक गोष्ट अशी आहे की आज मी हिला लग्न करून हरण करून घरामध्ये नेईल, पण हिच्याही अगोदर माझा संसार बसलेला आहे. जर तिनं माझ्या पत्नीसोबत म्हणजे वृषाली सोबत जर पटवून घेतलं नाही, माझ्या पहिल्या मुलांना जर व्यवस्थित सांभाळलं नाही, माझ्या पहिल्या राणीला जर व्यवस्थित मान दिला नाही, तर ही न आलेलीच बरी माझ्या घरामध्ये. हिला घरी नेऊन मला करायचं तरी काय? किती असेल सुंदर याज्ञसेनी ती म्हणत त्या यज्ञामधून प्रगट झालेली, पण घरी जाऊन जर माझं राज्य घर खराब करत असेल तर हिला नेण्यामध्ये अर्थ नाही. दुर्योधनाला कर्णाने समजून सांगितलं, पण अपमान माणसाच्या जिवारी लागत असतो. तसाच लडखडत लडखडत तो कर्ण ज्यावेळेस बाहेर आला, कर्ण म्हणतात लडखडत घरी आला. घरी आल्यानंतर डायरेक्ट महालामध्ये घुसला. घुसल्यावरती ती वृषाली जी समोर आली, ती ओवाळायचं ताट घेऊन समोर आली, पण कर्णासोबत स्त्री नव्हती, पत्नी नव्हती. तीही नाराज झाली. म्हटले काय झालं? तर कर्णाचा सारथी आहे चक्रधर नावाचा. त्या सारथ्याला विचारलं की नेमकं काय केलं राजा महाराजांनी? ते म्हटले त्या द्रौपदीने यांचा अपमान केला म्हणून हे महाशय तसेच घरी आलेले. कर्णाकडे तिनं बघितलं आणि विचारलं की का हो, तुमचा अपमान करणार पण कोणी आहे का? तो म्हणतो तिनं माझा अपमान नाही केला, माझ्या कुळाचा अपमान केला, माझी जात आडवी आली, त्या जातीमुळे कदाचित माझा अपमान झाला असेल आणि त्या अपमानाखातीर मी घरी आलो.
त्या वृषालीला पत्नीला वाटलं की कदाचित हा एवढं काय यांनी मनावरती घेतलेलं नाही, दोघेही झोपी गेले. कर्ण रात्रीचा उठतो आणि रात्रीचं उठल्यानंतर ते मद्य प्यायला सुरुवात केली कर्णाने. ती दारू प्यायला सुरुवात केली त्या काळची. आणि ती हळूहळू हळूहळू त्यांनी बऱ्याचशा त्या सुरींमधून दारू पिला. त्याला ती दारू त्या रात्री चढली नाही म्हणतात. आणि कर्णाने त्या ज्योतीकडे बघून बरेचसे असे शब्द काढले, बऱ्याचशा काही गोष्टी काढल्या की याज्ञसेनी जरी असेल पण इतकी इतकी पण विचित्र नसावी, इतकाही स्त्रीला गर्व नसावा, इतकाही आपल्या रूपाचा सौंदर्याचा गर्व नसावा की जेणेकरून दुसऱ्या पुरुषाचा पुरुषार्थ जाळून टाकेल. भरपूर कर्ण काही बोलतो, कर्ण काही बोलतो, पण कर्णाचं हे जे पात्र आहे खऱ्या अर्थानं मी तुम्हाला स्वयंवर शब्दापासून ही गोष्ट सांगितली की पूर्वीच्या काळी अशा पद्धतीनं स्वयंवर व्हायचे. आणि मग ती स्वयंवर कर्ण निघून आला. नंतर तुम्हाला कथा माहिती आहे, 5 पांडव ब्राह्मणाच्या वेशामध्ये तिथं आले होते आणि मग त्यापैकी अर्जुनाने मत्स्यभेद केला आणि द्रौपदी नेली. आता द्रौपदीची कथाही अशी विचित्र आहे म्हणतात की ती द्रौपदी नेली तर खरं, आता ते वनवासामध्ये राहत होते, ते जंगलामध्ये कुटिया बांधून झोपडी बांधून राहत होते. झोपडीच्या बाहेर गेले एका आणि धर्माने आवाज लावला की आई आम्ही भिक्षा मागून आलोय आज. आता दररोजचा त्यांचा रुटीन असायचा भिक्षा मागायचा, काही बनवायची पद्धत नव्हती. त्याच्यामुळं त्या आईलाही वाटलं, कुंतीला वाटलं कदाचित की भिक्षा आणली असेल, ती बिचारी म्हटली आतून की घ्या 5 जणांमध्ये वाटो. मग ती 5 पांडवांची द्रौपदी पत्नी झाली अशा पद्धतीनं. पण कृष्ण वर तिच्यासाठी असा आहे किंवा तिचं शील पावित्र्य इतकं सुंदर आहे, इतकं पवित्र आहे की जर 5 पांडवांची पत्नी असून सुद्धा जर मी पतिव्रता असेल, असा शब्द तिनं वारंवार वापरलेला. पूर्वीच्या काळी ह्या गोष्टी होत्या. त्या काळचं युग वेगळं आहे, त्या काळच्या पद्धती वेगळ्या. म्हणून मी तुम्हाला स्वयंवराविषयी सांगत होतो. 4 गोष्टी राजा लोकांना ह्या असायच्याच की त्यांना द्यूत खेळता आलंच पाहिजे.